लोकसभा निवडणुकीमध्ये कुठलाही इम्पॅक्ट नव्हता. जरांगे दावा करतायत तो तर अजिबात नव्हता. जरांगेने या जालना मतदारसंघामध्ये मंगेश साबळे नावाचा एक कार्यकर्ता लोकसभेची निवडणूक लढत होता, त्याला मतदान देऊ नका म्हणून आदेश दिला होता, तरी त्या मंगेश साबळे नावाच्या कार्यकर्त्याला 1.5 लाख मतदान झालेलं आहे. बरं, जरांगेंचा इम्पॅक्ट महाराष्ट्रात होता असं तुम्हाला म्हणायचं असेल, मीडियाला मी जबाबदारीने सांगतो, तर बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये काही जरांगे होता का? तिथं का भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला? भारतीय जनता पार्टीचा पराभव हा गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या एकूण धोरणाच्या विरोधात झालेला आहे, अँटी इन्कमंट झालेला आहे. जरांगेंना अजिबात नाही. मी कालही म्हणालोय की बैलगाडी चालते आणि बैलगाडीच्या मागं कुत्रं चालतं किंवा गाडीला बांधलेला नळा असतो, नळा, त्या नळ्याला असं वाटत असतं की माझ्यामुळं बैलगाडी चालते. बैलगाडी तुझ्यामुळं अजिबात चालत नाही. बैलगाडी ही बैलं पुढं आहेत, बैलं ओढतायत म्हणून ती बैलगाडी चालते. त्यामुळे असा कुठलाही फॅक्टर या माझ्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नव्हता.
पण मात्र जे खासदार निवडून आले त्यांनी स्वतः मान्य केलं की 100% परिणाम झाला म्हणून.
हे बघा, खासदार मला वाटतं या खासदारांचं पहिलं काउन्सिलिंग होण्याची आवश्यकता आहे. तुम्ही या देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये जात आहात, तुम्हाला इथला ओबीसी माहीत नाही, तुम्हाला इथले मागासवर्गीय माहीत नाहीत, तुम्हाला कायदा माहीत नाही, तुम्हाला 340वां कलम माहीत नाही, 341वां कलम माहीत नाही, 342वां कलम माहीत नाही. हा राईट आहे, हा अधिकार आहे. हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये ज्या वर्गाला, ज्या जातींना, ज्या जात समूहांना इथलं शिक्षण घेण्याचा हक्क नव्हता, इथल्या सिव्हिलायझेशनमध्ये येण्याचा हक्क नव्हता, त्याला गावाच्या ग्रामव्यवस्थेमधल्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये यायचा प्रवेश म्हणजे हक्क अधिकार नव्हता. कायम दुय्यम वागणूक त्या 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, SBC, भटक्या विमुक्त जाती जमाती या सगळ्या लोकांना अधिकार नव्हता. त्या लोकांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी हे रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. घटनेशी द्रोह करतायत हे सगळे सगळे खासदार. या खासदारांना, भुमरे नावाचा खासदार, काय लायकी आहे या खासदाराची, काय माहिती आहे त्याला कॉन्स्टिट्यूशनमधलं? कॉन्स्टिट्यूशन म्हणजे काय किंवा आरक्षण म्हणजे काय, का दिलं जातं, कुणाला दिलं जातं? मग त्या आरक्षण दिल्या गेलेल्या लोकांकडं बघायचं नाही, फिरकायचं नाही, त्यांच्या भावनांकडे लक्ष द्यायचं नाही, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन माहिती आहे का? तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये जाऊन नक्की करणार आहात काय? मला खंत व्यक्त करावीशी वाटते की झुंडशाहीच्या जोरावरती, मॅन मनी मसल पॉवर, मसलच्या पॉवरवरती असे काहीतरी इलिगल उद्योगधंदे करणारे एकदम बोगस माणसं या देशाच्या संसदेमध्ये निवडून जात आहेत. हे बघा, आमच्या ओबीसीच्या कुठल्याही चळवळीनं, कुठल्याही नेत्यानं कधीही कुणाच्या घरावरती अटॅक केला नाही, कुणाच्या मालमत्तेवरती अटॅक केला नाही, कधी कुणाच्या कारखान्यावर अटॅक केला नाही, कधी कुणाच्या आमदारकीवर दावा केला नाही. आमचा ओबीसी आत्ता कुठेतरी पंचायत राजमध्ये कुठेतरी पंचायती मेंबर होतोय, ZP member होतोय, कुठेतरी सरपंच होतोय. आणि हे अलीकडची गोष्ट आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालेत, पण मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन 27-28 वर्षे झालेत. म्हणजे हे पंचायत राजमधलं जे रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशन पूर्णपणे संपवणं, ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये एकाच कम्युनिटीचे खासदार जातात, ज्या पद्धतीनं 288 पैकी जवळजवळ 180 सरासरी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकाच जातीचे आमदार निवडून जातात, तिथं आमच्या ओबीसीचं प्रतिनिधित्व अजिबात दिसत नाही लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. तेच रिझर्वेशन पंचायत राजमध्ये या ओबीसींना आहे आणि हे हिरावून घेण्याचा डाव हा प्री प्लॅन्ड डाव आहे. त्याला मग सपोर्ट मुख्यमंत्र्याचा आहे, उपमुख्यमंत्र्याचा आहे, इथल्या आमदार खासदारांचा आहे. मी ज्या भागामध्ये आत्ता उपोषण करतोय तिथल्या लोकप्रतिनिधीला हे उपोषण माहीत नाही का? पूर्ण महाराष्ट्रामध्ये मीडियामध्ये ब्रेकिंग बातमी आहे, पण इथला लोकप्रतिनिधी इकडे ढुंकूनही पाहत नाही. मग हे चाललंय काय? हे कुणाचं प्रतिनिधित्व करतायत? जो लोकप्रतिनिधी असतो तो त्या 2-3 लाख लोकसंख्येचा प्रतिनिधी असतो, पण तो वागतो मात्र लाख 60-70 हजार लोकांसाठीच मी आमदार आहे अशा पद्धतीनं वागतो.
एक कुठल्या तरी एका विशिष्ट जातीसाठी.
जातीचंच महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र उरला नाही, हा काही एका जातीचा महाराष्ट्र उरला आहे. महाराष्ट्र हा 18 पगड जातींचा आहे, 12 करोड लोकांचा आहे. हे इथल्या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं.
जो ओबीसी की बात करेगा.
एकच पर्व, एकच पर्व.